हाय फ्रेंड, माझं नाव समीर आहे. माझं वय बावीस वर्षे आहे. मी पुण्यात मित्राकडे कामाच्या शोधासाठी आलो होतो. माझा मित्र संतोष हा एका कंपनीमध्ये जॉब करत होता. त्याला पगारही चांगला होता. ते पाहून माझ्या घरच्यांनी मला त्याच्यासोबत पाठवले होते. मी गावाकडे असल्यामुळे सुरुवातीला मला पुण्यामधील कोणतीही माहिती नव्हती. माझा मित्र मला सर्व काही माहिती सांगायचा. त्याच्या कंपनीत तो माझ्यासाठी जॉब शोधू लागला होता, पण कमी पगाराचा जॉब मला मिळत होता. यामुळे तो मला म्हणाला, आणखी आपण दुसरीकडे जॉब पाहू. मलाही वाटायचं तिथे दोन पैसे वाढून मिळतील, जिथे दोन पैसे वाढून मिळतील तिथे जॉब मिळाला तर चांगलंच होईल. त्याला आठवड्यातून एक दिवस सुट्टी असायची, यामुळे तो त्याची कामं करून घ्यायचा. आमच्या रूमपासून त्याची कंपनी बरीच लांब होती, यामुळे तो रिक्षामधून त्या ठिकाणी जात असे. सुट्टीच्या दिवशी तो बाहेर निघून जायचा आणि रात्री उशिराने रूमवर यायचा. मला वाटायचं त्याच्या कंपनीचं काहीतरी काम असेल, यामुळेच तो जात असेल. पण त्याने मला एक दिवस सांगितलं, इथे बुधवार पेठेत खूप मजा आहे, असंही आपलं लग्न काही जमत नाही. यामुळे आपली ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तो तिथे जात होता. काही दिवसांनी मला एका कंपनीमध्ये जॉब मिळाला होता. सुरुवातीला मला पगार खूप कमी होता, यामुळे रूम भाडं आणि जेवणाचा खर्च सोडून मला फक्त पाच हजार रुपये शिल्लक राहायचे. ते मी काही दिवस गावाकडे पाठवत असायचो. यामुळे घरच्यांनाही खूप बरं वाटायचं. आता मुलगा कंपनीत जॉबला लागला आहे म्हणून माझ्या घरचे माझ्यासाठी लग्नाचं स्थळ शोधत होते. आतापर्यंत लोक म्हणायचे मुलाला काहीही जॉब नाही, यामुळे आपण काही मुलगी द्यायला तयार नाहीत. आता मला जॉब मिळाल्यामुळे ते तसं लोकांना सांगत होते. काही दिवसांनी माझ्या मित्राला बाहेरची एवढी सवय लागली होती की तो नियमितपणे आपली हौस पूर्ण करण्यासाठी बुधवार पेठेत जायचा. काही दिवसांनी तोही मला म्हणाला, अरे समीर, तुला तुझी इच्छा पूर्ण करायची असेल तर तूही एक दिवस माझ्याबरोबर चल, मी तुला सर्व काही माहिती करून देतो. सुरुवातीला माझं मन तिकडे जाण्यासाठी तयार होत नव्हतं, पण त्याने खूप आग्रह केल्यामुळे मी तिकडे जाण्यासाठी तयार झालो होतो. एक एका दिवशी आम्ही दोघांनीही सुट्टी एका दिवशी आम्हा दोघांना सुट्टी होती. त्या दिवशी आम्ही बाहेर बाहेरच जेवण केलं आणि लगेच त्याने मला त्या पेठेमध्ये आणलं. तिथे त्यांनी मला फिरवल्यावर समजले की अनेक ठिकाणच्या मुली त्या ठिकाणी पोट भरण्यासाठी तो व्यवसाय करत आहेत. तो चांगली मुलगी पाहून तिच्याकडे गेला होता आणि मला बाहेरच थांबवलं होतं. यावेळी अनेक मुली मला त्या कामासाठी इशारा करत होत्या. खूप वेळ त्याने मला त्या मुल त्या मुलीपासून मजा घेतली आणि मग तो घामाघूम होऊन बाहेर आला होता. बाहेर आल्यावर तो मला म्हणाला, समीर, जीवनात सर्व गोष्टींची मजा करून घेतली पाहिजे. जीवन हे एकदाच मिळते. ती इच्छा पूर्ण नाही झाली तर खूप वाईट वाटतं. यामुळे तूही तूही तू देखील एखाद्या मुलीकडे जा, तुला जी पसंत पडेल तिकडे तू जा, असं म्हणून मला त्याने बळजबरीने त्या कामासाठी तयार केले होते. अनेक अनेक गल्ल्या फिरून झाल्यानंतर त्याने मला एका चांगल्या मुली एक चांगली मुलगी दाखवली होती. ती सर्व पाहून माझीही कळी फुलू लागली होती. मलाही वाटलं आपणही एखादा चान्स घेऊन पाहावा. बाहेर एक साडी घालून खूप सुंदर मुलगी उभी होती. तिचं लग्न झालं असेल नसेल याचा मला काही माहिती नव्हती. पण तिला पाहिल्यावर ती मला त्या कामासाठी चांगलीच पसंत पडली होती. तिच्याकडे मी सारखं सारखं पाहायला लागल्यावर तिने ओळखून घेतलं की याला काय हवं आहे. ती मला म्हणाली, तुला काय हवं आहे ते मी ओळखलं आहे, चल लवकर आतमध्ये. असं म्हणून तिने मला हाताला धरलं आणि थेट आतमध्ये आणलं. ती खूप छोटी रूम होती. तिथे एवढी स्वच्छताही नव्हती. पण लोक आपली ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तिथे येत होते. ठरल्याप्रमाणे माझ्याकडून तिने पैसे घेतले आणि त्या कामासाठी ती तयार झाली होती. इकडे अनेक मुली पाहून माझा तो उभा राहिला होता. यामुळे मी लगेच त्या कामाला सुरुवात केली आणि त्या मुलीपासून चांगलाच उपभोग घेतला. त्या दिवशी मी चांगलीच मजा करून घेतली होती. यामुळे काही दिवसांनी माझ्या मित्राप्रमाणेच मलाही ती चटक लागली होती. यामुळे घरी मी जे पैसे पाठवायचो ते आता बंद झाले होते. यामुळे माझ्या घरचेही मला खूप बोलायचे. पण त्यांना मी काहीतरी कारण सांगायचो आणि सतत त्या गल्लीमध्ये जायचो. आता तिकडे जाण्यासाठी माझ्या मित्राची गरज मला नव्हती, कारण सगळी तिथली माहिती मला माहिती मला माहीत झाली होती. यामुळे मी सुंदर मुलगी पाहिजे पाय पाहायचो आणि तिच्याकडे जाऊन माझी ती हौस पूर्ण करून यायचो. इकडे पगार काही माझा वाढत नव्हता, पण पैसा मात्र जास्त लागत होता. यामुळे मी कधी कधी मित्राला म्हणायचो, अरे संतोष, पुण्यात आणून मला तू वेगळी सवय लावून ठेवलीस, ती आता मला काही केल्या सुटत नाही. तो म्हणाला, तुझी इच्छा, तुला जायचे असेल तर जा, नाहीतर शांतपणे रूमवर झोपून राहा. यामुळे काही दिवस मी मनावर कंट्रोल करून रूमवरच राहायचो. पण काही केल्या मला झोप लागत नव्हती. यामुळे तो गेला की त्याच्यामागे मी लगेच जायचो आणि माझी ती इच्छा पूर्ण करून यायचो. माझा तो नाद कमी होण्यासाठी काही दिवस मी मुद्दाम गावाकडे आलो होतो. पण माझ्या मित्राने अगोदरच माझी सर्व माहिती गावाकडे सांगितली होती. यामुळे गावाकडून मला परत पुण्याला येऊ देत नव्हते. शेवटी गावाकडे मी पुन्हा शेती करू लागलो आणि एखादी मुलगी लग्नासाठी मिळते का त्याचा शोध.